मंडळी, यंदा 24 जुलैला आहे ashadh amavsya आणि याच दिवशी आलेला आहे gurupushyamrut yog. असा अद्भुत योग जुळून आल्यामुळेच या दिवशी काही खास गोष्टी केल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होईल असं म्हटलं जात आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. ashadh amavsya, जिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस म्हटलं जातं, चातुर्मासातली ही पहिली अमावस्या असते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते, त्यामुळे श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्येपासून करतात असं म्हटलं जातं. या अमावस्येच्या दिवशी काय केलं जातं तर घरातले सगळे दिवे, छोटी पणती असेल, निरांजन असेल, मोठमोठ्या समया असतील, सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या अमावस्येला पितृतर्पण सुद्धा केलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचं स्मरण केलं जातं, त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवा सुद्धा लावला जातो. त्याचबरोबर पूर्वजांच्या नावाने दानधर्म सुद्धा केला जातो. अशा या आषाढ अमावस्येला यंदा gurupushyamrut yog सुद्धा जुळून आलाय. त्यामुळे आता काहींच्या मनात शंका आहे की गुरुपुष्यामृत योगाला सोनं खरेदी केली जाते आणि अमावस्येच्या दिवशी तर आपण सोनं खरेदी करत नाही किंवा कुठलीही नवीन खरेदी करत नाही, तर काय करायचं? तर त्यावर उपाय आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी बघूया की ashadh amavsya नक्की कधी सुरू होते. ashadh amavsya सुरू होणार आहे 23 जुलैला रात्री 2:28 आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. उदय तिथीनुसार ashadh amavsya दीप अमावस्या असणार आहे 24 जुलैला. आता याच दिवशी gurupushyamrut yog मात्र संध्याकाळी 24 जुलैला संध्याकाळी 4:43 सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायची असेल तर ती तुम्ही 24 जुलैच्या संध्याकाळी 4:43 नंतर म्हणजेच 4:45च्या दरम्यान किंवा 4:45 नंतर तुम्ही सोनं खरेदी करू शकता. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचं खास महत्त्व आहे आणि हे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्याला gurupushyamrut yog म्हटलं जातं. हा सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, त्याचबरोबर गुरुग्रहाची सुद्धा पूजा केली जाते. या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव आणि गुरु या दोघांचाही गुरुपुष्य योगावर प्रभाव असतो. मंडळी, आषाढ अमावस्येबद्दल एक गैरसमज सुद्धा आहे. आषाढ अमावस्येला गटारी म्हटलं जातं, पण हा शब्द अतिशय चुकीचा आहे. खरं तर तो शब्द आहे गतहारी अमावस्या. गतहारी या शब्दाची फोड होते गत आणि आहार अशी दोन भागात. गत म्हणजेच त्याग करणं आणि आहार म्हणजे तुम्हाला माहिती आहे. तर श्रावण सुरू होतो आषाढ अमावस्येपासनं आणि आपल्या जेवणातल्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्यांचा त्याग या श्रावण महिन्यामध्ये केला जातो, म्हणून तिला गतहारी अमावस्या असं म्हणतात. पण काही समाजकंटकांनी मात्र त्याचा उलट अर्थ घेऊन गटारी अमावस्या असं त्याचं नाव करून टाकलंय, पण हे अतिशय चुकीचं आहे.
त्याचा योग्य अर्थ आहे की श्रावण सुरू होतो आणि श्रावणात बऱ्याचशा गोष्टींचा त्याग केला जातो, मांसाहार वर्ज्य असतो आणि या सगळ्या गोष्टींचा त्याग करण्याची सुरुवात या आषाढ अमावस्येपासून होते, म्हणून तिला गतहारी अमावस्या म्हणतात. खरं तर आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते आणि त्यात यंदा gurupushyamrut yog सुद्धा आलेलाच आहे. त्यामुळे या दिवसाचा जास्तीत जास्त लाभ तुम्हाला करून घ्यायचा असेल तर या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची उपासना करू शकता. तुमच्या घरातल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी या दिवशी तुम्ही श्रीसुक्त किंवा महालक्ष्मी अष्टक यासारख्या स्तोत्रांचं पठण करू शकता. त्याचबरोबर gurupushyamrut yog असल्यामुळेच या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायला विसरू नका किंवा त्यांच्या नावाने एखादं स्तोत्र असेल तर ते म्हणायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कणकेचे दिवे बनवा आणि घरातल्या लहान मुलांचं औक्षण या दिवशी केलं जातं ते करा. त्यामुळे लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, लहान मुलांचं आरोग्य सुधारतं अशी मान्यता आहे. इतका महत्त्वाचा हा दिवस असताना त्याचं नाव उगाचच गटारी करून त्याला बदनाम करण्यात आलेलं आहे. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस म्हटलं जातं, कारण मगाशी म्हटलं तसं घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते. वर्षभर जे दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी कणकेचे दिवे बनवताना कणिक घ्यायची, अर्थात गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि हे दिवे तयार करायचे. यातलाच एक दिवा तुम्ही रात्रीच्या वेळी दक्षिण दिशेला ठेवू शकता पूर्वजांसाठी. त्याचबरोबर यातल्याच एका दिव्याने घरातल्या लहान मुलांना औक्षण करायचंय. याच कणकेच्या दिव्यांनी घरातल्या दिव्यांची जी पूजा तुम्ही करणार आहात त्याला सुद्धा ओवाळायचं आहे. दीप अमावस्येची पूजा कशी करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्यामध्ये दिव्यांची पूजा करून दाखवली, कणकेचे दिवे बनवून दाखवलेत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तो व्हिडिओ नक्की बघा, तो व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. तर यंदाचा जो खास योग जुळून आलाय ashadh amavsya आणि gurupushyamrut yog, या योगाचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.